जालना महानगरपालिकेत महावीर ढक्का, राजेश राऊत, अशोक अण्णा पांगाळकर, महेश निकम सभापती पदावर वर्णी लागण्याची शक्यता. आज दिनांक 20 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता मिळालेल्या माहितीनुसार जालना महानगरपालिका निवडणुकीत भाजपला बहुमत मिळाल्यानं महापौर कोण होणार? भास्कर आबा दानवे की माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या पत्नी का मुलगा होणार? आरक्षण 22 जानेवारीला सोडत होणार असून जालना महानगरपालिकेत प्रभाग क्रमांक 9चे नगरसेवक महावीर ढक्का, प्रभाग क्रमांक 14चे नगरसेवक अशोक अण्णा पांगळकर, प्रभाग क्रमांक 13चे नगरसेवक महेश निकम, प्रभाग क्रमांक 7चे नगरसेवक राजेश राऊत, प्रभाग क्रमांक 14च्या नगरसेविका ॲडव्होकेट रीमा काळे खरात सभापती पदावर वर्णी लागण्याची शक्यता आहे. यामध्ये 7 वेळेस महावीर ढक्का यांनी 7 वेळेस प्रभाग क्रमांक 9चं नेतृत्व केले. यापूर्वी काँग्रेसच्या काळात बांधकाम सभापती म्हणून नेतृत्व केलं.
थोडा ऐसा कर.
बातमी लागतं मला ते visual.
प्रभाग क्रमांक 7चे नगरसेवक राजेश राऊत यांनी जालना नगरपालिकेवर नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्ष आणि 5 वेळेस नगरसेवक
थोडा ऐसा कर.
बातमी लागतं मला ते visual.
म्हणून नेतृत्व केले. अशोक अण्णा पांगळकर यांनी प्रभाग क्रमांक 14 मध्ये 4 ते 5 वेळेस नगरसेवक म्हणून नेतृत्व केलं.
थोडा ऐसा कर.
बातमी लागतं मला ते visual.
प्रभाग क्रमांक 14च्या नगरसेविका ॲडव्होकेट रीमा काळे खरात हे पहिल्यांदाच नगरसेविका झाल्या.
थोडा ऐसा कर.
प्रभाग क्रमांक 13चे नगरसेवक महेश निकम यांच्या पत्नी रेणुका महेश निकम 5 वर्ष
बातमी लागतं मला ते visual.
थोडा ऐसा कर.
नगरसेवक म्हणून नेतृत्व केलं. त्यानंतर त्यांचे पती Mahesh Nikam हे पहिल्यांदाच नगरसेवक झाले.
बातमी लागतं मला ते visual.
यांची सभापती म्हणून वर्णी लागण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
थोडा ऐसा कर.
बातमी लागतं मला ते visual.